बाजारात आता खूपच मके विकायला यायला लागलेले आहेत. मग आपण मके उकडलेले तर नेहमीच खातो. मग आज आपण रेसिपी अशी एक पाहूया ज्याच्याने आपण कॉर्नचे कटलेट बनवायचे आहे. तर पाहूया रेसिपी वेळ न. ह्या रेसिपीसाठी लागणार आहे आपल्याला इथे पोहे. तर इथे मी पोहे घेतलेले आहेत, जे जाड पोहे असतात ना तेच घेतलेले आहेत. तर हे जाड पोहे मिक्सरच्या भांड्यामधनं चांगलं असे पावडर करून घ्यायची आहे फिरवून, त्याचा उपयोग आपण पुढे करणार आहोत. तर आता इथे मी पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला तिखट किती आवडते त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. तर इथे मी चार मिरच्या घेतल्यात आणि त्या तोडून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये टाकणार आहे आत्ता मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत पाकळ्या. त्यानंतर आपण टाकणार आहोत ह्यामध्ये आळा, एक इंच आळा तुकडे करून घेतलेले आहे. आणि इथे मी एक वाटी कॉर्नचे दाणे काढून घेतलेले आहेत, स्वीट कॉर्न घेतलेले आहेत, ते सुद्धा या मिक्सरमध्ये टाकून घेणार आहोत. हे मिक्सरमधनं फिरवताना अगदी बारीक काढून घ्यायचं नाही, सरसरीत असेच काढायचे. म्हणजे आपण जे कटलेट बनवणार आहोत ते असे स्पंजी मस्त असे ब-, बनतील, अगदी चिकट बनणार नाहीत आणि घशाला औंढा बसणार नाही. तर इथे पहा मी पेस्ट काढून घेतलेली आहे आणि ह्यामध्ये मी एक गाजर खिसून घेतलेला आहे. तुम्ही ह्यामध्ये कोणत्याही प्रकारची तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल ती भाजी तुम्ही टाकू शकता. तर ह्यामध्ये मी एक असं छोटासा चमचा बेसन पीठ टाकलेला आहे. हे असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये बारीक एकदम खिसलेली शिमला मिरची टाकणार आहोत. तुमच्याकडे कोणत्याही प्र-, प्रकारची भाजी असेल तर टाकले तरी चालेल. इथे एक टीस्पून आमचूर पावडर, एक टीस्पून धना पावडर, एक टीस्पून भाजलेला जिरा पावडर, त्यानंतर एक टीस्पून इथे गरम मसाला टाकलेला आहे आणि एक टीस्पून हळद, एक टीस्पून लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये टाकायचं आहे कोथिंबीर, भरपूर सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे खूप छान चव येते आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर आता आपण इथे आमचूर पावडर टाकलेली आहे, त्यामुळे ह्याला टेस्टसुद्धा खूप सुंदर अशी येणार आहे. त्यानंतर इथे मी बटाटा घेतलेले आहेत दोन, उकडून घेतली होती आणि छान अशी मॅश करून घेतलेली आहे. आणि ह्यामध्ये आता आपण इथे जे पोह्याचं पीठ घेतलं होतं, म्हणजे पोहा मिक-, मिक्सरला लावून जे घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे ह्यामध्ये. ते सुद्धा ह्याच्यामध्ये साधारणतः थोडं थोडं करून टाकायचं आहे, म्हणजे जितकं आपल्याला प्रमाण लागेल तितकं, म्हणजे ह्या पिठामध्ये जितकं भिजेल तितकं. तर जे पोह्याचे आपण पीठ प-, म्हणजे मिक्सरला लावून जे पावडर तयार केली होती ते चार चार चमचे मी टाकून घेऊन पहा असं छान असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. सुकं बनवून घ्यायचं आहे एकदम, आपण जशी चपातीला ब-, बनवतो त्याप्रमाणे. पहा इथे गोळा छान तयार होतोय, म्हणजे आपलं इथे बॅटर व्यवस्थित झालेलं आहे. तर आता आपण इथे हे जे गोळा हातामध्ये घेऊन मस्त असं कटलेट तयार करून घ्यायचे. तुम्ही कोणत्याही आकाराचे कटलेट बनवू शकता, गोल म्हणा, चपटे म्हणा, लंबगोल म्हणा किंवा चौकोनीसुद्धा बनवू शकता. तर इथे मी असे गोल गोल बनवून घेत आहे आणि असं छान छान दाबून आणि जाडी ह्याची एवढीच ठेवायची आहे. खूप सुंदर हे चवीला होतात, तुमची मुलं ही आवडीने खातील आणि कॉर्नसुद्धा पोटामध्ये गेल्यामुळे आपल्याला डोळ्याला जो इफेक्ट छान होतो ते सुद्धा त्यातून मिळणार आहे. तर आता पहा अशा प्रकारे आपण तयार करून घेतलेले आहेत. इथे मस्तपैकी असे हे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता सगळेच असे मी बनवून घेत आहेत कटलेट, म्हणजे सगळे बनवून घेणार आहे. आणि हे कटलेट आपण अगदी तुम्ही जितके हवेत तितके घेऊन तळून बाकीचे आपण फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून दोन तीन दिवसासाठी ठेवू शकतो. तर आता इथे मी जितके कटलेट होतात तितके मी बनवून घेते आणि मला जास्त आत्ता करायचे नाही आहेत, कारण की घरामध्ये फक्त काव्य आणि मीच होते आणि ओवीच होती, ओवीचे पप्पा वगैरे नव्हते, त्यामुळे घरामध्ये लागणार आहेत तीन ते चार कटलेट सध्या. त्यामुळे मी जास्त न करता आता इथे पहा मी जवळजवळ दहा एक कटलेट बनवून घेतले, पण बाकीचे फ्रीजमध्ये स्टोअर करून घेऊन फक्त चारच कटलेट मी इथे फ्राय करणार आहे. तर इथे मस्तपैकी आपण जो इथे पोहेंचा जो आपण हे बनवून घेतला होता, पावडर बनवून घेतली होती, त्याच्यामध्ये डीप करून तेलामध्ये छान असे हे वडे म्हणजे कटलेट सोडून घ्यायचे आहेत. हे कटलेट इतके क्रंची होतात की सुंदर होतात आणि चवीला इतके अप्रतिम लागतात ना, तुम्ही नक्की करून पहा आणि तुमची रेसिपी कशी झाली आहे नक्की सांगा आणि ही कुठून रेसिपी पाहता हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. तर आता इथे मी पहा चार कटलेट त्या कढईमध्ये सोडलेले आहेत. तेल एकदम कडकडीत करून घेतला होता आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम हीटवरती ठेवायची आहे, म्हणजे ते आतूनसुद्धा छान होतील आणि वरूनसुद्धा एकदम करपणार नाही वरून, कारण की आपल्याला क्रंची व्हायला हवे आहेत. त्यामुळे ह्याची जी व्यवस्थित असं आणि आपण जेव्हा टाकतो ना तेव्हा एखाद्या झाऱ्याने वगैरे न हे करता अशी कढईच हलवून घ्यायची, म्हणजे काय होते खालून चिटकणार नाही. पहा किती सुंदर दिसत आहेत हे कटलेट तयार झालेले आहेत कॉर्नचे कटलेट. पण थोडेसे अजून आता वरनं एकदा हे परतून घेतलेले आहेत, अजून एकदा खालना जर परतलं आणि ते जर तुम्ही खायला गेलात ना तर एकदम अप्रतिम. आणि त्याच्याबरोबर जर टोमॅटो सॉस असेल किंवा ग्रीन चटणी जरी असली ना तरीसुद्धा अप्रतिम लागतात हे. पहा अशा प्रकारे आपल्याला फक्त जास्त वेळसुद्धा लागत नाही, साहित्यसुद्धा जास्त लागत नाही आणि घरच्या घरी मस्त आपले तयार होणार आहेत corn cutlet आणि ते पण एकदम क्रिस्पी. तर आपले इथे तहा तयार झालेले आहेत कटलेट. तर आपण हे आता तयार झालेले कटलेट काढून घेऊया. इथे पहा मी मस्त अशी टॅमॅटोचं केचप ठेवलेलं आहे आणि ह्या कटलेटचा आवाज इथं क्रंची येतो आहे, खूप सुंदर असा आवाज येत आहे, इतके छान झालेले आहेत हे कटलेट. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडचे बेल आयकॉन दाबा.